आपल्या प्रभासना फार्मवरती जे दूध आपण त्या ठिकाणी काढतो ते हायजेनिक स्वरूपात आणि सर्व स्वच्छता त्या ठिकाणी आपण पाळतो. परंतु ते दूध नंतर आपण या ठिकाणी प्लॅन्टवरती आणून या ठिकाणी या कूलरमध्ये चार डिग्री सेल्सिअस अंशला ते आपण थंड करतो आणि त्याच्यानंतर त्याचे ॲटो मशीनवरती आपण फिलिंग करून बॉटल भरतो. परंतु त्याच्या अगोदर आपले डिलिव्हरी बॉयकडून ज्या रिकाम्या बॉटल येतात त्या बॉटल आपण या ठिकाणी या मशीनद्वारे या ठिकाणी पूर्णपणे क्लीन करून घेतो. त्यांची स्वच्छताही पूर्णपणे या ठिकाणी आपण काळजीने आतून आणि बाहेरून त्या स्वच्छ केल्या जातात आणि त्यानंतर ब्रशिंग करून त्या क्लीन झाल्यानंतर आपण ॲटो रेंजर हे प्रेशरनी या ठिकाणी ॲटो पाण्याद्वारे या बॉटल पूर्णपणे क्लीन करून हायजेनिक पद्धतीने साफ स्वच्छता झाल्याच्या नंतरच आपण त्या आपण या ठिकाणी ॲटो मशीनला या ठिकाणी घेतल्यानंतर त्या ॲटो मशीनद्वारे पूर्णपणे दूध हे फिलिंग केलं जातं आणि ते पूर्णपणे स्वच्छ निर्भेळ असं दूध त्यानंतर सील करून पॅक करून या ठिकाणी ग्राहकांना त्या ठिकाणी अहिल्यानगरमध्ये आपण पूर्णपणे काळजी घेऊन पोहोच करतो.
नमस्कार मंडळी, मी यश काशीद आपल्या लाडक्या आणि आवडत्या Startup with yash kashid या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. मंडळी, सकाळचे नऊ वाजलेत आणि आज मी आलोय अहिल्यानगरमधील प्रभाकर सीताराम घोडके यांच्या प्रभासना dairy farm या Startup ला भेट देण्यासाठी. या Startup मध्ये ते मागच्या एक वर्षांपासून गाय व म्हशींचा अत्याधुनिक dairy farm चालवतात. त्याचप्रमाणे एकाच वर्षात त्यांच्या या व्यवसायाची उलाढाल लाखोंमध्ये पोचली आहे. तर त्यांचा हा संपूर्ण dairy farm कशा प्रकारे चालतो, डेअरी फार्मचे नियोजन कसं केले जाते, ते मार्केटिंग कशा प्रकारे करतात, ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. परंतु त्याआधी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील क्लिक करा, जेणेकरून आपले येणारे नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी पाहायला मिळतील. चला तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
नमस्कार मंडळी, आज आपल्या सोबत आहेत प्रभासना या डेअरी फार्मचे सर्वे सर्वा. नमस्कार सर, कसे आहात तुम्ही?
नमस्कार सर, एकदम मजेत सर.
सर, आपले जे व्ह्युअर्स आहेत त्यांना तुमची एक ओळख सांगा आणि आपल्या डेअरी फार्मचे एक ॲड्रेस सांगा.
नमस्कार, मी प्रभाकर घोडके, राहणार Ghospuri, अहिल्यानगर. आपण हा फार्म Ghospuri या ठिकाणी सुरुवात केलेली आहे.
सर, ज्यावेळेस मी या फार्मवर आलो, अ, मगाशी आपली चर्चा पण झाली, मी पाहिलं की खूप सुंदर आणि खूप मोठा तुमचा असा फार्म आहे. खूप चांगल्या प्रकारे तुम्ही याचं काम करत आहात. मग ही एक संकल्पना तुम्हाला कशी सुचली?
संकल्पना म्हणाल तर तसं आमचे आजोबा जे जवळजवळ पन्नास ते साठ वर्षापूर्वी साधारण त्यांनी म्हशींचा दुधाचा व्यवसाय हा अहिल्यानगरमध्ये ग्राहकांना दूध पुरवण्याचं काम त्या काळी केलं. आणि मध्यंतरीच्या कालावधीमध्ये साधारणतः आपण जर पाहिलं तर डेअरी हा व्यवसाय मोठ्या झपाट्याने वाढला आणि लोकांचा ओढ साहजिकच त्याकडे गेला. परंतु आजच्या कालावधीमध्ये जर विचार केला तर खऱ्या अर्थामध्ये शहरात राहणारी जी काही आपली ग्राहक आहेत त्यांना जे योग्य पद्धतीचं चांगल्या पद्धतीचं दूध जे मिळायला हवं ते आज मिळताना दिसत नाही आहे. म्हणून अशी एक संकल्पना आली की बा आपण जो व्यवसाय करतोय हा दुधाचा व्यवसाय हा थोडा मोठ्या प्रमाणात करू आणि याचं पॅकिंग करून खऱ्या अर्थाने हायजेनिक ऑर्गॅनिक जे आता आपण म्हणतो ते स्वच्छ निर्भेळ आणि अँटीबायोटिक फ्री म्हणजे जे सर्व क्रायटेरिया लावून शुद्ध असं दूध आपल्या फार्मवर निर्मिती करू.
म्हणजे ज्यात कुठल्याही प्रकारची मिलावट किंवा भेसळ नाहीये.
भेसळ नसावी, बरोबर आहे. भेसळ तर नसावीच आणि कोणत्याही प्रकारचा आपण जो पाहतो आजच्या कालावधीमध्ये अँटीबायोटिकचा जो वापर केला जातो, ज्याने आपण वारंवार ऐकतो की बा समाजामध्ये अँटीबायोटिकचा जास्त वापर झाल्यामुळे आरोग्यावर त्याचे किती दुष्परिणाम खऱ्या अर्थाने होतात आणि किती आजार आज या पाहतो आपण की अनेक आजार फोफावलेले आहेत. हे कश कशामुळे ते खाद्यपदार्थ, दुग्धजन्य पदार्थ याच्यातून जास्तीत जास्त प्रमाणात आहे. तर हे खऱ्या अर्थानं ग्राहकांना चांगल्या क्वालिटीचं मिळावं आणि आपल्याकडून कोणतं तरी एक चांगलं काम व्हावं ते जेणेकरून ग्राहकांना आपल्यालाही समाधान लाभेल की बा आपण चांगलं काम करतो. आणि त्याच्यातून ही संकल्पना सुचली आणि आम्ही ग्लास बॉटलमध्ये हे दूध पॅक करून ग्राहकांपर्यंत पोहोचवण्याचा मानस या ठिकाणी केलेला आहे.
आता अ, मी बघतोय की खूप मोठं स्ट्रक्चर तुम्ही या ठिकाणी केलंय, अ, मोठा खूप dairy farm आहे. तर आपलं जे dairy farm आहे त्यात अ, आता गाई किती आणि म्हशी किती आहे?
आता या ठिकाणी गायींची संख्या ही साधारण एक पंचेचाळीस ते सत्तेचाळीस गायी आहेत आणि म्हशींची संख्या ही पस्तीस म्हशी आहेत. या ठिकाणी आपण हे टोटल असं जर एकंदरीत पाहिलं तर एक पंच्याहत्तर ऐंशीच्या दरम्यान लहान मोठे सर्व जनावर या ठिकाणी आपण आत्ता सध्या स्टा आहेत.
मग हे आपण म्हणजे सुरुवातीलाच एवढं मोठं केलं होतं की आता स्टेप बाय स्टेप बाय आपण करत चाललोय?
नाही, हे आपण सुरुवातीला एकदम मोठं स्ट्रक्चर म्हणा किंवा या पद्धतीचं नियोजन म्हणा असं नव्हतं. हे आपण स्टेप बाय स्टेप या ठिकाणी वाढवत चाललेलो आहे.
ओके. आणि कसं असतं, आपला जो तरुण पोर आहे आज ते मार्केटमध्ये येतात, व्यवसाय करतात, पण कालांतराने त्यांचा तो व्यवसाय बंद पडतो आणि नंतर ते काय बोलतात की अ, ह्या व्यवसायामध्ये तेवढा रस नाहीये किंवा आम्हा- आम्हाला मार्केटिंग जमली नाही. तर तुम्ही खूप छान प्रकारे एवढं डेव्हलप केलंय. मग तुमचा जो सुरुवातीचा टप्पा होता, तुम्हाला सुरुवातीला कोणकोणत्या अडचणी आल्या, त्यावर तुम्ही कशा प्रकारे मात केली, तर ते एक सांगा आपल्याला.
नाही, सुरुवातीपासून हा जर धंदा करायचा म्हटलं तर मुळातच आपल्यामध्ये स्वतःमध्ये चिकाटी पाहिजे.
तरुण वर्गामध्ये आपण पाहतो की धंदा व्यवसाय करत असताना टप्प्याटप्प्याने ते बंद करतात किंवा काही आर्थिक अडचणी असतात किंवा नियोजनाच्या अडचणी. जास्तीत जास्त जर पाहिलं तर नियोजन महत्त्वाचं आहे. हे आपण सुरुवात करताना छोट्यामध्ये चालू केलं, नंतर हळूहळू आपण त्यामध्ये नियोजन करत गेलो किंवा कशा प्रकारचा आहार द्यायचा, कशा प्रकारचा मॅ खुराक द्यायचा, किती द्यायचा, याचं मॅनेजमेंट. त्याच्यानंतर हळूहळू आपण जसं जसं वाढत गेलं, स्ट्रक्चर एकदम मोठं नव्हतं. आता हे भव्य स्ट्रक्चर दिसतंय आज, पण हे भव्य स्ट्रक्चरच्या मागं खूप मोठी मेहनत होती, मेहनत आहे.
मेहनत येते.
आणि ही मेहनत करत असताना आपण जर पाहिलं तर या ठिकाणी जे नियोजन आपण करतो तर अक्षरशः पहाटपासून ते संध्याकाळपर्यंत जे नियोजन असतं हे प्रत्येक गोष्ट ठरल्याप्रमाणे करतो. प्रत्येक गोष्ट त्यांची आहाराची असेल, त्यांच्या औषध उपचाराची असेल, त्याचप्रमाणे त्यांचा जो काही इतर मिल्किंग असेल, हे सर्व व्यवस्थितरित्या आपण त्या ठिकाणी टप्प्याटप्प्याने करतो. म्हणजे याच्यात जर आपण पाहिलं तर छोट्या छोट्या गोष्टींचा समावेश असतो की ज्याच्यावरती आपल्याला लक्ष द्यावं लागतं. आहारावरती लक्ष द्यावं लागतं, त्यानंतर जनावरांच्या आरोग्यावरती लक्ष द्यावं लागतं, त्याच्यानंतर जनावरांचं मिल्किंग करत असताना त्याच्यावरती लक्ष द्यावं लागतं. आणि ह्या सगळ्या गोष्टी जर आपण नियोजित पद्धतीने केल्या तरच आपल्याला त्या त्या ठिकाणी परवडतात.
अ, आता कसं आहे, कोणताही व्यवसाय असला ना त्यासाठी भाग भांडवल किंवा कॅपिटल खूप महत्त्वाचं असतं आणि एखादा व्यवसाय सुरू करत असताना प्रत्येकाच्या पुढं हाच प्रश्न पडतो की अरे आपण भांडवल कुठून जमा करायचं. तर आपण आपल्या व्यवसायासाठी भांडवल कशा प्रकारे उभं केलंय आणि आता संपूर्ण भांडवल किती लागले?
आता जर आपण पाहिलं तर ह्या बा व्यवसाय करत असताना आमचे आणखी इतर व्यवसाय आहेत. त्या व्यवसाय करत असताना आमचं एक एकत्रित कुटुंब आहे की जे कुटुंब आमचं तीन बंधूंचं कुटुंब आहे. आम्ही तीन भावंडाचं एकत्रित आजच्या काळामध्ये पाहिलं तर एकत्रित कुटुंबाचा काय फायदा असतो हे सुद्धा मला या ठिकाणी सांगावं असं वाटतं की आमची जॉईंट फॅमिली असल्या कारणानं आमचे वेगवेगळे व्यवसाय आहेत. आमचे बंधू, एक मोठे बंधू प्राध्यापक आहेत, त्याप्रमाणे आमचे मुलांचे वेगवेगळे व्यवसाय आहेत, पुतण्यांचे. मग याच्यातून आम्ही सर्वांनी मिळून हे जे काही व्यवसाय चालू असतानाच या ठिकाणी शेती डेव्हलप करत असताना या ठिकाणी हा व्यवसाय हा खऱ्या अर्थाने आम्ही टप्प्याटप्प्याने डेव्हलप करत आहोत. आणि हे भांडवल आमचं सर्वांचं जे काय आहे क्रयशक्ती आणि श्रमशक्ती याच्यातून उभं राहिलेलं भांडवल आहे. याच्यातून आपण हे उभं करून हे स्ट्रक्चर आज मितीला जवळजवळ जर सगळं पाहिलं तर एक करोडच्या वरती याचा सर्व टर्न जर पाहिला खर्च तो त्या ठिकाणी एक कोटीच्या पुढे गेलेला आहे.
म्हणजे एकत्रित अ, कुटुंबाची ही शक्ती एक प्रकारे. अ, सर आता थोडंसं आपल्या फार्मकडे येऊयात. आता आपला जो हा dairy farm आहे याचा एक सकाळ ते संध्याकाळचं संपूर्ण वेळापत्रक म्हणजे दिनक्रम कसा कसा चालतो ते एक सांगा आता.
एक साधारणतः जर आपण पाहिलं तर सकाळचा दिनक्रम हा एक साडेचार वाजता आपला सुरुवात होती. त्या ठिकाणी साडेचार वाजता सुरुवात झाल्यानंतर या ठिकाणी गोठ्यामध्ये आपण बहिर लोक ठेवलेले आहेत आणि ते एक साडेचार वाजता उठल्यानंतर त्यांचे दिनक्रम सुरू होतो. प्रथमतः ते सर्व या ठिकाणी चाऱ्याचं या ठिकाणी सर्व जनावरांना चारा टाकतात. त्यानंतर चारा टाकल्यानंतर त्या ठिकाणी एक साधारणतः पाचच्या दरम्यान या ठिकाणी मिल्किंग सुरुवात होते. त्या ठिकाणी म्हैसींची आणि गायींची मिल्किंग या ठिकाणी पाच वाजल्यापासून सुरुवात झाल्यानंतर ते मिल्किंग करत असताना गायींना या ठिकाणी स आपण पाहिले पार्लर या ठिकाणी अद्ययावत स्वरूपाचं केलेलं आहे की जेणेकरून गायींच्या आरोग्याची सुद्धा आणि आपण जे काही दूध निर्मिती करणार आहोत त्या दुधाची निर्मिती खऱ्या अर्थाने या ठिकाणी ग्राहकांना देत असताना किंवा त्याच्यात कोणत्याही प्रकारचं या ठिकाणी शुद्धता ही परिपूर्ण शंभर टक्के आलीच पाहिजे, या दृष्टिकोनातून पार्लरमधून ते दूध हायजेनिक पद्धतीने, हो, एकदम हायजेनिक पद्धतीने आपण ही निर्मिती दुधाची त्या ठिकाणी करतो.
म्हणजे एकदम हायजीन पद्धतीने तुम्ही करता येते.
ते दूध आपण संकलित करत असताना त्या ठिकाणी संकलित झाल्यानंतर त्या मिल्किंग मशीनद्वारे ते संकलित होतं आणि नंतर त्या ठिकाणी साधारण त्याला एक दोन तास या ठिकाणी त्या गोठ्यामध्ये ते जातात मिल्किंगसाठी. मिल्किंगसाठीच्या नंतर त्यांना या ठिकाणी खुराक दिला जातो. खुराकाचं व्यवस्थापन झाल्यानंतर एक साधारण एक दहा ते अकरा वाजेपर्यंत पूर्णपणे गोठ्याची पुन्हा स्वच्छता केली जाते. या ठिकाणी स्वच्छता करत असताना गायींच्या म्हशींचा म्हशींचा या ठिकाणी जे आहे ती स्वच्छता परिपूर्णपणे पाळली जाते. गायींची सुद्धा परिपूर्णपणे स्वच्छता केली जाते. गायींचा हा मुक्त गोठा आहे. मुक्त संचार गोठ्यामुळे या ठिकाणी अतिशय गायींना सुद्धा आल्हाददायी असं वातावरण आपण पाहिलंच की बुवा हे किती आल्हाददायी वातावरण आहे, गायी किती मुक्तपणे राहतात, त्यांचा संचार किती मुक्तपणे आहे. अशा प्रकारे करत असताना आपण जर या ठिकाणी हे साधारण बारा वाजेपर्यंत सर्व काम उरकतं. त्यानंतर बारा नंतर पूर्णपणे शांत जनावरे या ठिकाणी विश्रांती करतात आणि त्याच्यानंतर साधारण चार वाजता पुन्हा याच पद्धतीचं काम चार वाजता सुरू होतं संध्याकाळी.
मग आता गाई आणि म्हशींचं डेली मिल्क किती निघते, म्हणजे दूध किती निघते आता फार्मवर?
साधारणतः आत्ता गायींचं आणि म्हशींचं मिळून एक आठशे साडेसातशे ते आठशे लिटरच्या दरम्यान आपलं या ठिकाणी दुधाचं संकलन होत आहे.
ओके. आणि मग ज्यावेळेस आपलं हे दूध निघतं तर दूध निघाल्यानंतरची जी काय संपूर्ण पुढची प्रोसेस राहते का कस्टमरच्या आपल्या डोअरपर्यंत जातपर्यंत ती संपूर्ण प्रोसेस कशी आहे?
संपूर्ण प्रोसेस या ठिकाणी आपण मिल्किंगवरती जे मिल्किंग पार्लरवरती जे दूध काढतो हे दूध आपण ग्राहकांना देण्यासाठी खऱ्या अर्थाने जे ठरवलेलं आहे की अनप्रोसीड रॉ मिल्क या ठिकाणी आपण ग्राहकांना देतो हायजेनिक स्वरूपात. म्हणजे त्या त्या दुधाचं टेम्परेचर जर आपण चार डिग्री सेल्सिअस ठेवलं तर त्याच्यात बॅक्टेरिया ग्रोथ होत नाही आणि बॅक्टेरिया ग्रोथ न होण्यासाठी आपण या ठिकाणी अद्ययावत मशिनरींचा वापर केलेला आहे. त्या झिरो डिग्रीपासून चार डिग्री सेल्सिअसपर्यंत ते दूध आपण त्या ठिकाणी थंड करतो आणि त्याच्यानंतर आपण ॲटोमॅटिक मशीनवरती ग्लास बॉटलमध्ये की ज्याने करून ग्राहकापर्यंत ते हायजेनिक स्वरूपात कसे जाईल याची परिपूर्ण काळजी घेतो आणि ते ग्लास बॉटलमध्ये आपण ते त्या ठिकाणी पूर्णपणे फिलिंग करतो, ॲटोमॅटिक फिलिंग होतं आणि नंतर ते आपण डिलिव्हरी बॉयमार्फत अहिल्यानगरमध्ये त्या ठिकाणी ते पोहोच करतो आणि डिलिव्हरी बॉयमार्फत ते आपल्या फार्म टू डोअर किंवा फार्म टू होम या पद्धतीने आपण ते ग्राहकांपर्यंत पोहोच करतो.
म्हणजे खूप चांगली कॉन्सेप्ट आहे. अं, मला सांगा आता आपलं जे दूध आहे ते दूध आणि मार्केटचं दूध, म्हणजे मार्केटमध्ये पण दूध भेटतंय, आपण पण दूध प्रोव्हाइड करतोय, तर आपल्या दुधात फरक काय आणि आपलं दूध का घेतलं पाहिजे कस्टमरने?
दुधात फरक आपण आल्यापासून पाहिलंच की फार्ममध्ये कशा प्रकारची स्वच्छता आहे, फार्ममध्ये कशा प्रकारे अद्ययावत पद्धतीने आपण सर्व चारा कशा पद्धतीने प्रोव्हाइड करतो जनावरांना, त्या ठिकाणी त्यांचं मिल्किंग कोणत्या स्वरूपात करतो, किती त्याची काळजी घेतली जाते, त्याचप्रमाणे ती काळजी घेऊन हे दूध आपण परिपूर्णरित्या कोणतीही भेसळ न नसलेलं अँटीबायोटिक फ्री, जेणेकरून आपण ज्या जनावरांना औषधोपचार करतो त्या जनावरांचं दूधसुद्धा आपण ग्राहकांना देत नाहीत, आपण ते दूध ड्रेन करतो. म्हणजे आपण एवढी काळजी घेतो की आपल्या ग्राहकांची की ते दूध परिपूर्ण शंभर टक्के हायजेनिक स्वरूपातच ग्राहकांना मिळालं पाहिजे. आणि ते दूध कोणते फॅट एस एन एफ याचा जर विचार केला तर त्याची परिपूर्णरित्या फॅट एस एन एफ त्या दुधाला मिळालेला असतो आणि ते परिपूर्ण रॉ स्वरूपातच देतो आपण, की जेणेकरून ग्राहकांची ज्याप्रमाणे आमच्या आजोबांनी ज्या काळामध्ये हा व्यवसाय केला किंवा ग्राहकांची काळजी घेऊन पूर्वी त्याच पद्धतीचं त्याच रीतीचं दूध आज ग्राहकांना कसे मिळेल, हे ओरिजिनल स्वरूपात कसं भेटेल, ह्या पद्धतीने आपण त्या ठिकाणी याचा उपयोग करून विचार करून ते दूध आज आपण ग्राहकांना देत आहोत या ठिकाणी.
आपला हा जो व्यवसाय जो एवढ्या छान प्रकारे तुम्ही डेव्हलप केलाय, आता तुमचं यातलं भविष्याचं नियोजन कसं आहे, म्हणजे भविष्यात याला तुम्ही कशा प्रकारे वाढवणार आहेत?
व्यवसायाचं स्वरूप जर आपण पाहिलं भविष्याचं तर त्याची सुरुवात प्राथमिक स्वरूपात जर आत्ता पाहिली आपण आज, तर खऱ्या अर्थाने ग्राहकांना हे दूध आपण कशा प्रकारे शंभर टक्के शुद्ध, ऑर्गॅनिक आणि हायजेनिक हे कसं देता येईल, कारण आजच्या काळात जर आपण पाहिलं परिस्थिती तर खऱ्या अर्थाने दुधाची भेसळ असेल, अँटीबायोटिक दुधाचा असेल, याचे जे दुष्परिणाम होतात तर आपण सातत्याने सर्वसाधारण चर्चेमध्ये सुद्धा ऐकतो की बुवा कॅन्सर, त्याचप्रमाणे ॲलर्जीचे, त्याचप्रमाणे लहान मुलांच्या आरोग्यावरती होणारे दुष्परिणाम, याचे जे विविध प्रकारचे जे आजार आहेत ते खरे कशातून येतात तर हे आपल्या दररोजच्या जे काही आपला आहार आहे याच्यातून येतात. तर आपल्याला हे शुद्ध दूध खऱ्या अर्थानं प्रथमतः आपल्याला ग्लास बॉटलमध्ये हायजेनिक स्वरूपात पूर्णपणे पॅकिंग करून ते ग्राहकांपर्यंत पोहोचण्याचं आत्ता सध्या प्राथमिक अवस्थेत हे आपलं उद्दिष्ट आहे. आणि भविष्यामध्ये जर आपला फार्म अशाच रीती जर या ठिकाणी प्रगती करत राहिला तर आपण या ठिकाणी प्रॉडक्टमध्ये सुद्धा भविष्यामध्ये त्याचा विचार करू.
सर, तुम्ही जशी प्रगती केली आहे, मला वाटतं प्रत्येक तरुणाने देखील तशी प्रगती केली पाहिजे, स्वतःचा काही ना काही व्यवसाय डेव्हलप केला पाहिजे. मग आज खूप तरुण आहे जे बोलतात की अरे भांडवल नसेल तर व्यवसाय करू शकत नाही, किंवा खरंच आपण व्यवसाय म्हणजे भांडवल कुठून भेटेल, भांडवल जरी भेटलं तर आपण तो व्यवसाय करू शकतो का, सक्सेस होऊ शकतो का, असे खूप सारे प्रश्न त्यांच्यासमोर उभे होत असतात.
प्रश्न
मग त्यांना तुम्ही काय सल्ला देणार?
नाही, तरुण मुलांना एकच सल्ला देईल की बा कोणताही व्यवसाय हा जर पाहिला तर तो शून्यातूनच उभा केलेला कधीही टिकतो. आपण शून्यातून आमची सुद्धा निर्मिती ही जर पाहिली तर व्यावसायिक पार्श्वभूमी आम्हाला सुद्धा कोणतीही नव्हती. आमचं कुटुंब हे वडिलांचं आजोबांचा जर विचार केला तर शेतकरी प्रधान कुटुंब होतं. म्हणजे शेतीतूनच आमच्या दोन पिढ्या शेतकरी कुटुंबातल्या होत्या, परंतु आम्ही ज्यावेळेस व्यवसायाकडे व वळलो तर हे शून्यातून निर्माण केलं होतं. एक एक वेगवेगळे व्यवसाय आम्ही छोटे छोटे सुरुवात सुरुवात केली आणि त्याच्यातूनच खऱ्या अर्थानं आम्ही आज हा फार्म उभा करू शकलेलो आहोत. तर तरुणांना एकच सांगेल की तुम्ही चिकाटीने आणि जिद्दीने, छोटा व्यवसाय हा व्यवसाय म्हणून छोटा नसतो, त्याची सुरुवात आपण छोट्या याच्यातून जरी केली तरी तो जर आपण चिकाटीने, जिद्दीने आणि मेहनतीने केला तर तो व्यवसाय काही काळ आपल्याला या ठिकाणी द्यावा लागतो की तो तीन चार पाच वर्ष, त्यानंतर तो व्यवसाय प्रगती करत करत हा वाढतो आणि आपला तो टप्पा निश्चित गा त्या ठिकाणी भेटतो आणि त्या ठिकाणी आपल्याला ते समाधान प्राप्त होतं. त्यासाठी तरुणांनी जिद्द, मेहनत आणि चिकाटी ही सोडली नाही पाहिजे.
म्हणजे कन्सिस्टन्सी पाहिजे प्रत्येक व्यवसायात.
कन्सिस्टन्सी पाहिजे प्रत्येक व्यवसाय करत असताना.
तर अ, मंडळी, अ, सरांचं पाहिलं तुम्ही, त्यांनी शून्यातूनच विश्वनिर्मिती केली आहे आणि सरांनी आज मला पण आणि तुम्हाला पण खूप मोलाचं मार्गदर्शन केलंय, तर त्याबद्दल तुमचे धन्यवाद सर.
धन्यवाद.
तर अ, धन्यवाद मंडळी, पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.
धन्यवाद.
राम राम.